या व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे युवा नेते, संसद रत्न खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब, या जिल्ह्याचे नेते माजी मंत्री तथा तुळजापूरचे आमदार माननीय राणा जगजितसिंह पाटील साहेब, आमचे बालपणीचे मित्र ज्यांनी ज्यांच्या सोबत मी शिवसेना या चार अक्षराची आम्ही दोघांनीही बालपणात सुरुवात केली असे शिवाजी आप्पा कापसे, व्यासपीठावर उपस्थित आदरणीय सर्व Shiv Sena, Bharatiya Janata Party, Rashtrawadi Congress Party, Republican Party of India, सर्व घटक पक्ष, लहुजी शक्ती सेना या महायुतीचे उपस्थित सर्व नेते मंडळी आणि समोर उपस्थित असलेल्या माझ्या सर्व कळंब तालुक्यातील मतदार म्हणणार नाही, माझ्या सर्व कळंब तालुक्यातील प्रचारक बंधू आणि भगिनींनो, कारण की समोरच्या बाजूला एक राजकीय कुटुंबातला फार मोठा राजकीय वारसा असलेला माणूस उभा आहे. फक्त एक नाटक केलं चाललंय सध्या ह्या निवडणुकीमध्ये, चुकीच्या कथा रचून मतदान मिळवण्यासाठी वेगवेगळे चुकीच्या कथा पसरवायचं काम चालू आहे. तुम्हाला सगळ्याला माहित आहे, समोरच्या उमेदवाराचे वडील ज्या वेळेस तेरणा कारखान्याच्या चिमणीमधून सोन्याचा धूर निघत होता, तेरणा कारखाना अत्यंत चांगला होता, त्यावेळेस दहा वर्ष त्या तेरणा कारखान्याचे चेअरमन होते. आणि आज असं सांगितलं जातंय की हा उमेदवार शेतकरी पुत्र आहे. ज्या माणसानं चार चार गावामध्ये ह्यांचे जहागिरी असल्यासारख्या प्रॉपर्टी आहेत, गेल्या पाच वर्षामध्ये एवढं टक्केवारीच्या माध्यमातून कमविलंय की आपल्या कळंबच्या भोवताली सुद्धा प्लॉटिंगच्या जमिनी घेऊन प्लॉटिंग चालू केल्यात हे आमदारने. म्हटलं जात आहे की मी शेतकरी पुत्र आहे. चार दिवस निवडणुकीला शिल्लक आहेत. माझं जाहीर आव्हान आहे आमदारला, माझं गाव इथून अकरा किलोमीटर पाथर्डी गाव आहे. आज ही माझ्या गावात जायचं आणि गावात जाऊन विचारायचं, आज सुद्धा माझे आई आणि वडील स्वतः शेतात काम करतात, माझा भाऊ शेतात काम करतो. साड्यावर कशी मूठ धरायची ही तुझ्या चेअरमन वडिलाला विचार म्हणाव.
दुसरा एक खोटी कथा चालू आहे. गावामध्ये गेलं की खासदार साहेब ही काय करतेत, ह्यांचाच एखादा गुत्तेदार एखाद्या गरीब माणसाच्या हातात पैशाचं पाकिट द्यायचं आणि गावात व्यासपीठावर जर गेलं की सांगायचं मी अमुक अमुक कपड्याच्या दुकानात नोकरी होतो आणि आमदार साहेबाला निवडणुकीसाठी मदत निधी म्हणून ती पैसे द्यायलेत आणि त्याची जाहिरात करायलेत. अरे माझ्यासारख्या माणसाला दिलं तर नक्कीच खरं वाटेल. आणि खासदार साहेब तुम्हाला अभिमानानं सांगतो, अगदी शेवटच्या दिवशी मला उमेदवारी जाहीर झाली. सकाळी यायला उशीर झाला, आंघोळ केली आणि फॉर्म भरायला निघालो असताना आमच्या कळंब कृषी उत्पन्न बाजार समितीतल्या हमाल बांधवाचा मला फोन आला. हमाल बांधवांनी सांगितलं, दादा कमानी खाली या. मला फोन करून विचारलं डिपॉझिट किती रुपये? मी म्हणलं दहा हजार रुपये. त्या हमाल बांधवांनी एका तासामध्ये शंभर पन्नास रुपये गोळा करून इथल्या कमानी खाली मला दहा हजार रुपये दिले आणि त्या दहा हजार रुपये डिपॉझिट मधून मी माझा निवडणुकीचा फॉर्म भरलाय. तुम तुमच्या समोर मला जास्त काही सांगायची गरज नाही. या कळंब तालुक्यानं अगदी बालवयापासून मला बघितलंय, पण सध्या ह्या आमदाराकडं प्रचाराला माणसं नसल्यामुळं इतिहास जमा झालेली काही भाडोत्री लोक गोळा करून माझ्यावर खालच्या पातळीवर बोलायला चालू केलंय. माझा सवाल आहे या लोकाला, अजित पिंगळेनं आयुष्यात जर गद्दारी केलेलं सिद्ध झालं तर मी शिवाजी चौकात फाशी घेईन. निवडणुकीमध्ये मॅनेज होणारी अवलाद नाही. मी उघडपणे बंड केलं गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला, कुठपर्यंत अन्याय सहन करायचा? आज या व्यासपीठावर एकोणीसशे एकोणनव्वद साली ज्यांनी लोकसभा निवडणूक लढवली त्या माणसाला म्हणायचं खरा निष्ठावंत. ज्या यशवंत पेटेच्या प्रचारापासून मी शिवसैनिक म्हणून सुरुवात केली ते यशवंत पेटे मला आशीर्वाद द्यायला इथं व्यासपीठावर उभा आहेत. ह्याला म्हणायचं जाणीव. आणि ही कुठला शिवसैनिक आहे? ज्या पाटलांनी ह्यांना दोन वेळा ह्यांच्या वडिलाला चेअरमन केलं, ज्या जीवनराव गोरेंनी ह्यांच्या वडिलाला बँकेचं चेअरमन केलं, राणा जगजित सिंह पाटील युवा प्रतिष्ठानचा तालुका अध्यक्ष म्हणून काम करत असताना त्या माणसानं जिल्हा परिषदचं तिकीट दिलं नाही म्हणून फॉर्म भरायच्या दिवशी शेवटच्या अर्ध्या तासात गळ्यात भगवा टाकला ना आता सांगायला खरा बाळासाहेबाचा निष्ठावंत. आर तुझा बाळासाहेबाबरोबरचा एक फोटो दाखव, आता उमेदवारी माघारी घेतो. बाळासाहेबाचा निष्ठावंत, त्याला लय खोलात विचारला गेलं तर ती म्हणेल मी बाळासाहेब ठाकरे कुठं म्हणालो, मी बाळासाहेब घाडगे पाटलाचा निष्ठावंत म्हणेन पुन्हा शेवटला. त्याच्यामुळं सांगतो मी अजिबात खोटं बोलणार नाही. ईश्वराला सुद्धा ज्या गोष्टी घडल्या शिवसेना पक्षामध्ये एकोणीसशे नव्वद पंच्याण्णवच्या कालखंडामध्ये बाळासाहेब ठाकरे आणि गोपीनाथ मुंडे यांच्या विचारावर प्रेम करून तयार झालेला अजित पिंगळे शिवसैनिक आहे.
मी काही मिळवायसाठी शिवसैनिक झालो नाही, मी कुठल्या तिकिटासाठी शिवसेनेत आलेलो नाही. ज्या वेळेस मला मतदानाचा अधिकार नव्हता त्यावेळेस पेटे साहेबाची निवडणूक असेल, त्याच्यानंतर मातंग समाजाचे महाराष्ट्राचे नेते डॉक्टर बाबासाहेब गोपले हे इथं पहिल्यांदा पंच्याण्णवला विधान नव्याण्णव नव्वदला विधानसभेचे उमेदवार होते, त्यांची निवडणूक असेल. त्याच्यानंतर विमलताई मुंदडा कमळाच्या चिन्हावर इथं लोकसभा लढल्या होत्या. त्या सगळ्या निवडणुकामध्ये अगदी मला मताचा अधिकार नसताना मी शिवसैनिक म्हणून, बालसैनिक म्हणून, बाळासाहेबाची एक सभा कळंबमध्ये झाली होती साहेब, त्या सभेमध्ये माझं भाषण झालं आणि बाळासाहेब म्हणले तू कितवीला आहे? मी सांगितलं नववीला. आता म्हणले ह्याला काय पद द्यायचं? म्हणले आपल्याकडे विद्यार्थी सेना आहे, महिला आघाडी आहे, कामगार सेना आहे. म्हणले आजपासून आपण बालसेना काढून म्हणले ही बालसेनेचा तालुका अध्यक्ष. आणि त्यांच्याच चिरंजीवानी इथं सांगितलं भाषणात परवा की म्हणले शिंदे साहेबाला उमेदवार भेटला नाही म्हणून त्यांनी फडणवीस साहेबाकडून उसना घेतलाय. आता त्यांच्या बुद्धीची क्यू करावी वाटते साहेब. एकोणीसशे चौऱ्याण्णवला आमच्या कळंबच्या इथलं ग्राउंड आहे, त्या ग्राउंडवर सभा झाली. त्या सभेला मी व्यासपीठावर भाषण केलं. त्या सभेला हे उद्धवजी ठाकरे महाशय सभेला उपस्थित होते, पण कळंबच्या एका सुद्धा माणसाला माहित नव्हतं की उद्धव ठाकरे इथं स्टेजवर आहेत. कारण की त्या काळामध्ये लोक फक्त दोनच ठाकरेला ओळखायचे, एक बाळासाहेब ठाकरे आणि दुसरे राज ठाकरे. ही साहेब फोटो काढीत होते, बाळासाहेबाच्या सभेत ही फोटो काढीत होते. पुन्हा सरकार आलं, आयत्या बिळावर नागोबा झाले. आणि त्यांना काय माहिती अजित पिंगळेला त्यांच्या वडिलांनीच बाल शिवसैनिक म्हणून एक आपल्याला बहुमान दिलाय ते. दुसरा विषय, शिवाप्पाने आता सांगायचं जरा गडबडीत विसरले मार्केट कमिटीचा किस्सा. आप्पांनी कालच्या सभेत सांगितलं की मध्ये मार्केट कमिटीलाही उद्धव साहेब आलते, सभा घेतली. खासदाराचं भाषण चालू असताना जनता म्हणत होती की नरसिंह अण्णाचं नाव घ्या, नरसिंह अण्णाचं नाव घ्या. खासदाराला ज्यावेळेस जनता नरसिंह अण्णाचं नाव घ्या म्हणत होती तेव्हा ही उद्धव ठाकरे महाशय आमदाराला कानात विचारलेत की ही नरसिंह जाधव कोण होते म्हणून. अरे या जिल्ह्याच्या शिवसेनेच्या इतिहासाचं पान लिहायचं म्हणलं तर पहिल्या पानावर नरसिंह जाधव नाव लिहिल्याशिवाय ही जिल्ह्यावरला शिवसेनेचा इतिहास पुढे जाऊ शकत नाही. आणि पक्षप्रमुखाला काहीच माहित नाही. आणि बोललेत ती बोललेत, कुणाच्या स्टेजवर बोललेत, उसना उमेदवार घेतला म्हणून. अरे ज्या माणसाला तुमचा खासदार काँग्रेस पक्षातून आयात केलेला, तुमचा खासदार आमदार राष्ट्रवादीतून आयात केलेला, बरं अजित पिंगळे फडणवीस कडून उसना घेतला म्हणलं कुणाच्या व्यासपीठावर म्हणायचं? असं बोलले जणू काय ह्या दोघाचा जन्म प्रबोधनकार ठाकरेच्या कुळातच झालाय.
त्यामुळं बांधवांनो, जास्त बोलत नाही, वेळ जास्त झाली. तुम्हाला सगळ्या प्रचाराचे मुद्दे माहित आहेत. तुम्ही काय मतदार म्हणून इथं नाहीत तर आपण सगळे माझे प्रचारक आहात. येणाऱ्या पाच दिवसामध्ये सर्वांना विनंती करतो की आपण आपापल्या जेवढे या मतदारसंघात नातेवाईक आहेत, जेवढे मित्र कंपनी आहेत, सगळ्यांना फोन करा, सगळ्यांना प्रत्यक्ष भेटा आणि आपल्या घरातला, तुमच्या आमच्या घरातला एक सामान्य कुटुंबातला मुलगा या निवडणुकीमध्ये उभा आहे म्हणून आपण सगळ्यांना माझ्या वतीनं विनंती करा. आणि तुम्हाला एक नक्की शब्द देतो की आपण मला आमदार म्हणून निवडून दिल्यानंतर तुमची मान खाली जाईल असं वर्तन ह्या अजित पिंगळेकडून कधी होणार नाही. टक्केवारीचा लागलेला कलंक या मतदारसंघाचा मी खोडून काढीन एवढं या प्रसंगी सांगतो. आणि शेवटला मी खरं सांगतो, एकनाथ संभाजी शिंदे नावाचे या राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते यांच्या हातामध्ये शिवसेना पक्षाची सूत्र आली नसती तर अजित पिंगळे आज तुमच्या पुढं उमेदवार म्हणून दिसला नसता. ह्या ज्या वेळेस पक्षाची सूत्र होती तेव्हा कशी तिकीटं विकली जात होती ही आपण आपल्या मंच सांगत नाही. तानाजीराव सावंत साहेबांनी लोकसभेच्या निवडणुकीत सांगितलंय की कशी कशी तिकीटं आर टी जी एस न पैसे पाठवून विकत घेतले. आणि तुम्हाला खरं सांगतो, खोटं बोलणार नाही. लोकांना वाटत असल साहेब पंचवीस तीस लोक इथं तिकीट मागत होते, अजित पिंगळेनं कुठून कशी लावली लिंक, शिंदे साहेबाचा कुठून पाहुणा लागतो काय की असं बी लोकांना वाटतंय. ईश्वर शपथ सांगतो, तिकीट मिळायच्या अगोदर मला एकनाथ शिंदे साहेब बी ओळखीत नव्हते, फडणवीस साहेब बी ओळखीत नव्हते ना अजितदादा बी ओळखीत नव्हते. शिंदे साहेबाला चार पाच वेळा भेटलो होतो, फोटो सेशन झालं होतं, पण कदाचित तुम्ही गेल्या पंचवार्षिकमध्ये जो विश्वास माझ्यावर दाखवला, गेल्या पंचवार्षिकमध्ये अत्यंत कमी ताकदी ताकदीचे सवंगडी सोबत असताना सामान्य जनतेनं जे गेल्या कळंब तालुक्यानं गेल्या विधानसभेमध्ये मला जे मतदान केलं होतं, कदाचित त्यावेळीस पेरलेल्याचं हे फळ असल आणि केवळ आणि केवळ या ग्राउंड रिपोर्टवर आणि आपल्या जिल्ह्याचे नेते डॉक्टर तानाजीराव सावंत, राणा जगजित सिंह पाटील, सुजित सिंह ठाकूर साहेब, रवींद्रजी गायकवाड आणि ज्ञानराजजी चौगुले या सगळ्या नेत्याबरोबर मुख्यमंत्री महोदयांनी आणि श्रीकांतजींनी चर्चा केली आणि आपल्याला ही संधी दिली. त्यामुळं तुम्हाला विनंती करतो, तेवीस तारखेच्या ज्या दिवशी आपला निकालाचा शुभारंभ होईल त्यावेळेस साहेब पहिली पहिलं मतदान केंद्र कळंब तालुक्यातून चालू होतं, त्यामुळं अशा प्रकारे आपली लीड चालू झाली पाहिजे की आपल्या कळंब तालुक्याची मतमोजणी संपायच्या अगोदर ह्या उमेदवाराचे मतमोजणी प्रतिनिधी बाहेर गेले पाहिजेत, अशा प्रकारचं मतदान करा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.